कोशरी की दादागिरी, कोशारी की विषारी दादागिरी, कोशारी की विषारी दादागिरी, कोशारी ते कोरटकर, कोशारी ते कोरटकर, कोशारी कोरटकर सोलापूरकर, कोशारी कोरट सोलापूरकर कोरटकर, कोशारी सोलापूर सोलापूरकर कोरटकर, कोशारी कोरटकर सोलापूरकर। महाराज का अपमान, महाराज का छत्रपती शिवाजी महाराज का अपमान, ऐसे हरामखोरों को जूते मारो सालों को, ऐसे हरामखोरों को जूते मारो सालों को, ऐसे हरामखोरों को जूते मारो सालों को।
तुमचं माझं नातं काय? अरे तुमचं माझं नातं काय? अरे तुमचं माझं नातं काय? अरे तुमचं माझं नातं काय?
दरम्यान आपण पाहतोय विधान भवन परिसरातून आता विरोधकांचं आंदोलन सुरू झालेलं आहे. विधानभवनाच्या पायऱ्यांवर, आता विधिमंडळाच्या पायऱ्यांवर आता सध्या विरोधक आक्रमक झालेले पाहायला मिळतात. घोषणाबाजी सुरू आहे सत्ताधाऱ्यांविरोधात आणि दुसरं म्हणजे सातत्यानं जेव्हापासून अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालेलं आहे त्याच्या पहिल्या दिवसापासून विरोधकांकडून सत्ताधाऱ्यांना घेरण्याचा प्रयत्न केला जातो आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, विधान भवन परिसरातून अजून विरोधकांचं आंदोलन सध्या सुरू आहे आणि विरोधक आक्रमक भूमिका घेताना दिसत आहेत. कोश्यारी यांचा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. कोश्यारी ते कोरटकर यांच्या विरोधात मागणी करण्यात येते, त्यांना त्यांच्या विरोधात टीका करण्यात येते आणि त्यांच्या आडून भाजपावर टीकास्त्र टाकण्यात येत आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
हो हो प्रज्ञा, अगदी बरोबर बघू शकतो. अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आज तिसरा दिवस आहे आणि तिसऱ्या दिवसानिमित्त आज सर्व विरोधी आहेत, विरोधी पक्षनेते नेते जे आहेत ते आता विधिमंडळ पायऱ्याजवळ जे आहेत आंदोलन करताना दिसून येत आहेत आणि अर्थातच त्यांचा आजचा विषय जो आहे तो कोरटकर यांना घेऊन आहे आणि त्यामुळेच त्या आंदोलनासाठी त्यांनी बॅनर देखील घेतलेला आहे. कोश्यारी ते कोरटकर यांच्या विरोधात जे आहे हे बॅनर जे आहे त्यांनी घेतलेलं आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान जो आहे तो करण्यात आलेला आहे आणि त्याच कारणामुळे हे सर्व विरोधी पक्षातले नेते या ठिकाणी आलेले आहेत. सोबत फलक देखील त्यांनी घेतलेले
शुभम, जो बॅनर हाती घेतलेला आहे विरोधकांनी, त्या जो तो बॅनर नीट पाहिला तर त्याच्यामध्ये भाजपाचा भाजपा असा शब्द लिहिलेला आहे, मात्र भाला खरं तर हिरवा रंग देण्यात आलेला आहे आणि जपा जपाला भगवा रंग देण्यात आलेला आहे, तर याचा अर्थ काय समजायचा?
नाही. अर्थातच श्रद्धा बघायला गेलं तर पक्षाचा आपण लोगो जरी बघितला तरी तो त्याचनुसार आहे. कमळ ते त्यांचं चिन्ह आहे आणि त्यामध्ये भगवा आणि हिरवा रंग आहे, त्या अनुषंगानेच ते घेतलेलं आहे आणि विरोधी असल्या कारणाने कुठेतरी दुटप्पी अर्थ काढण्यासारखा हा एक बॅनर जो आहे तो देखील या ठिकाणी जो आहे तो आहे. जरी भाजप असं त्यांनी दिलेलं आहे त्यावर दुहेरी भूमिका जी आहे ती देखील असू शकते अशा प्रकारचा विरोधकांचा एक आरोप जो आहे तो स्पष्टपणे या ठिकाणी दिसून येत आहे. सोबतच फलक देखील आपण बघू शकतो, कोरटकरांना पुरवली सुरक्षा राज्याला, राज्य सरकारला द्या शिक्षा, जो करतोय शिवरायांचा अपमान त्याचं सरकार करतोय, शिवरायांच्या इतिहासाची सोनेरी पाने लाट, कोरटकरला महाराष्ट्र मारतोय लाट, अशा प्रकारचे फलक देखील जे आहेत सर्व विरोधी त्यांनी या ठिकाणी घेतले आपल्याला पाहायला दिसून येत आहेत.
जी
अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा अर्थातच तिसरा दिवस आणि विरोधकांचं आंदोलन आणि यामध्ये प्रामुख्याने बघायला गेलं तर भगव्या रंगाची टोपी जी आहे ती देखील सगळ्यांनी परिधान या ठिकाणी केलेली आहे.
जी जी शुभम, पाहायला गेलं तर कालच धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला आणि त्यांच्या राजीनाम्यानंतरचा हा दिवस जो अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा तिसरा दिवस आहे त्याचे पडसाद उमटण्याची शक्यता दाट आहे.
विजय वडेट्टीवार आणि भाई जगताप बघू शकतो.
मात्र आज कोकाटेंच्या विरोधात सुद्धा घोषणाबाजी होईल, कोकाटेंच्या विरोधात सुद्धा राजीनाम्याची मागणी होईल आणि दुसरं म्हणजे वडेट्टीवार असो, संजय राऊत असो यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या या तिसऱ्या दिवशी एकदम सुरुवातीला बॉम्ब फोडलाय, तो म्हणजे जयकुमार गोरे यांच्या विरोधात वक्तव्य करून, आरोप करून. या संदर्भात अधिकची माहिती.
प्रज्ञा, आपण या ठिकाणी महत्वाचं चित्र जे दाखवू इच्छितो की या ठिकाणी अमोल मिटकरी जे आहेत ते देखील यांच्या सर्वांच्या समोर त्यांच्या बाजूला उभे राहिलेले आहेत. कुठेतरी त्यांच्याकडनं सुरू आहे या ठिकाणी, पण आपण बघू शकतो या ठिकाणी त्यांच्या बाजूला उभे होते, बॅनरवर नेमकं काय लिहिलेलं आहे ते देखील वाचत होते आणि बॅनर देखील त्यांनी जो आहे काही वेळासाठी या ठिकाणी पकडलेला होता आणि हसताना ते जे आहेत अमोल मिटकरी या ठिकाणी दिसून येतात. अमोल मिटकरी हे खरं तर सत्तेत आहेत आणि तरी देखील ते बाजूला जाऊन त्यांच्या उभे राहिलेले असं दृश्य जे आहे ते आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद झालेलं आहे. अर्थातच सर्व प्रकरणं जी आहेत ही वेग घेताना दिसून येत आहेत आणि त्या अनुषंगाने कोरटकर हे प्रकरण कुठेतरी शांत आहे किंवा कोरटकर यांच्या विरोधात सरकार काही घेत आहे, काही कोणत्याही प्रकारच्या हालचाली येत आहे.
जी
म्हणून महाराष्ट्र जनतेला लक्षवेधी करण्यासाठी हे विरोधकांचं आंदोलन जे आहे कोरटकर यांच्या विरोधात पायऱ्यांवर आपल्याला दिसून येत आहे. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद शुभम तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.